भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझे प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, त्यांना माझे प्रणाम. आई वाराणसी उपस्थित आहेत, त्यांना माझे प्रणाम. या मंचकावर उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष बाळोजी शेळके आणि सर्व गणमान्य व्यक्ती, या विचारमंचाच्या समोर बसलेले सेवक बांधव, आई बहिणी, बालगोपाळ, सर्वांनाच माझे नमस्कार. माझी ही बोलण्याची वेळ म्हणजे उधारीत मिळालेली वेळ आहे. बाळूदादा येईपर्यंत मी कंटिन्यू करणार आहोत, त्यामुळे खूप लांबवणार नाही, अगदी शॉर्टकट घेतो मी. आता ताई ज्या बोलून गेल्यात की स्त्रियांची म्हणजे आपल्या भगिनींची उपस्थिती भरपूर आहे, मात्र इथे बोलण्याकरता किंवा मंचकावर बसण्याकरता सुद्धा ती उपस्थिती अगदी नगण्य आहे. तर ताईंना मी सांगू इच्छितो, हे समजून घेण्याकरता आपल्याला आपल्याच मानव धर्मामध्ये एक वाक्य येऊन गेलं आहे, स्त्रियांनी मुलांना व पतिदेवाला वाईट शब्दात बोलू नये. आणि ह्या वाक्यासाठी मी अगदी मागे इतिहासात जातो. जेव्हापासून मानवाची उत्पत्ती झाली तेव्हापासूनच जो शक्तिशाली, जो बलदंड, त्याचा अधिकार, त्याचे राज्य चालते. त्या अर्थाने स्त्रिया शारीरिकरित्या थोडा कमकुवत असल्यामुळे, म्हणजे अशी मानसिकता आहे, पुरुषी मानसिकता, त्यांना हजारो वर्षांपासून गुलाम बनवून ठेवलेलं आहे. म्हणजे खूप लांब न जाता आपण थोडा जवळ येऊ तथागत बुद्धांपर्यंत. तर मानव धर्माची जी संकल्पना मांडली ती तथागत बुद्धांनी सगळ्यात पहिले मांडली, जी मी वाचलेली आहे. त्यांनी दुःखाचं कारण सांगितलं तृष्णा, तहान, गरजेपेक्षा हव्यास. आपल्या घरी संडास बाथरूम आहे, पण त्याच्या घरी टाईल्स लागले आहेत बाथरूमला, ते आपल्याला मिळवायचे आहेत, म्हणून तो दिवसरात्र कष्ट करतोय. त्याच्या घरी 21 इंच टीव्ही लागली आहे, माझ्याकडे 34 इंच पाहिजे. ही जी हव्यास आहे, ही जी तृष्णा आहे, ही तथागत गौतम बुद्धांनी त्यावेळेस ओळखली. त्याच्यानंतरच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनंतर पेशवाई आली आणि पेशवाईच्या काळामध्ये भटजी आणि शेठजी हे दोन लोक खूप महत्वपूर्ण झाले. शेठजी म्हणजे जो कर्ज द्यायचा, पैशाचा व्यवहार करायचा, श्रीमंत असायचा तो, आणि भटजी म्हणजे जो स्वतःला भूपती समजायचा, क्षत्रियांचा नाश झाला आहे, आता राज्य आमचे आहे आणि म्हणून तो ठरवेल तसं तो समाज चालायचा. त्या समाजामध्ये स्त्रियांना शूद्र मानलं जात होतं. 1831 ला सावित्रीमाईंचा जन्म झाला, सावित्रीबाई फुले. आणि त्यांचं 9व्या वर्षीच लग्न झालं 13 वर्षाच्या ज्योतिबा फुलेंसोबत, ज्योतिराव फुले, सॉरी, ज्योतिबा मी म्हणणार नाही. एका महात्म्याच्या छत्रछायाखाली दुसरा महात्मा जन्म घेत नाही असं म्हटलं जाते. एका मोठ्या झाडाखाली दुसरं झाड मोठं होऊ शकत नाही असं म्हटलं जाते. मात्र ह्या दाम्पत्यांनी त्या काळच्या स्त्रियांचा संघर्ष जाणला, तो तुम्ही सर्व सगळ्यांनी जरूर वाचावा. नुसतंच आपण आज सुखी आहो, बाबांनी मार्ग दिला आहे, फुकटचा आला आहे आणि म्हणून जे मिळते ते गिळतो आणि मी इकडे तिकडे पळतो, हे बंद करा. जरूर वाचा. शिक्षणानंच माणूस शहाणा होतो. तर माझी माऊली त्या 1831च्या सावित्रीमाईच्या जन्मानंतर काहीशी संघर्ष करू लागली आणि पुढे पुढे त्यांनी हे सिद्ध केलं की माणूस दुःखी हा तृष्णेमुळे तर आहेच, सोबत शिक्षणाच्या अभावामुळे पण आहे. शिक्षणाचा अधिकार फक्त पुरुषांना होता, स्त्रियांना नव्हता. आणि नंतर नंतरच्या काळामध्ये जेव्हा नाटकं यायला लागली, त्या नाटकामध्ये जर राजा हरिश्चंद्र आणि त्याची पूर्ण कहाणी सांगितली जायची तर राजा हरिश्चंद्राच्या मुखामध्ये संस्कृत भाषा असायची आणि त्याच्या पत्नीच्या मुखामध्ये प्राकृत मराठी भाषा असायची. म्हणजे स्त्रियांना तिथून पासून आपण दुय्यम दर्जा दिलेला आहे. आजही आपल्या घरामध्ये स्त्री रात्रीचे शिळं उरलेलं जेवण स्वतः खाते, आपल्या मुलीला देते, पण मुलाला किंवा पतीला देत नाही. सगळ्याच्या घरी होते.
पण तुम्ही जर दरवर्षी पेपर उचलून पाहिलेत निकाल लागल्यानंतरच, तर पहिलं स्थान मुलींचं असते. एवढ्या हजारो वर्षांपासून तिला गुलाम करून ठेवलं, दाबून ठेवलं, तरीही ती आज आपली बुद्धिमत्ता सिद्ध करते. मग बाबांनी असं का म्हटलं असेल? स्त्रियांनी पतिदेवाला व मुलाबाळांना वाईट शब्दात बोलू नये. मी लहान होतो, बाळूजी शेळके ते बसले होते, ते आमच्या घरी लहानपणी म्हणजे माझ्या लहानपणी यायचे, बाबांसोबत यायचे. तेव्हा एक दौरा झाला रामटेकला. त्या दौऱ्यामध्ये बाबांनी एक उदाहरण दिलं. कुठला असा एक सण होता, त्या सणाला बोंड काढणं सुरू होते. त्या आईने बोंड असे झाडातून खाली ठेवले कोपरामध्ये, की लहान तीन मुलं तिचे होते, ते ते बोंड घेऊन पळायचे. खूप गरम असायचे, पण असं करत करत ते पोरं घेऊन जायचे, फटाफट खाऊन घ्यायचे. ती आई त्रासून गेली. तिने एक दोनदा समजवलं, रागवलं, एकदा झारा उचलला, पण ते काही पोरं लक्षात आले नाही. अखेर तिनं त्या बाईनं कंटाळून म्हटलं, असे पोरं असून नसल्या कामाचे, मरतही नाही तिकडे जाऊन. बाबांनी सांगितलेलं, त्यांच्या मुखातून ऐकलेलं मी हे उदाहरण आहे. मी अगदी लहान होतो, असेल तिसरीत वगैरे. त्या कार्यक्रमात मी संध्याकाळची प्रार्थना पण म्हटली होती. तर तो दिवस संपला, संध्याकाळी सगळ्यांनी जेवण केले. पोरांनी आधीच ते खाल्ले असल्यामुळे पोरं आधीच झोपून गेले होते. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सगळेजण उठले, पण हे मुलं काही उठायचं नाव घेत नव्हते. त्या बाईनं खूप हलवलं त्या पोरांना, पण काही हालतच नव्हते पोरं, डोळे उघडायचं नाव घेत नव्हते. मग खुसफुस सुरू झाली, आजूबाजूचे लोक जमा झाले. मग त्या काळात जेव्हा मार्गाविषयी लोकांना माहित नव्हतं, लोकांना एवढंच माहित होतं की कुठलीशी एक अगरबत्ती लागली जाते यांच्या घरी, ना फोटो आहे, ना काही आहे, ना धागे आहे, ना दोरे आहे, हे काहीतरी मंत्रोच्चार सकाळी सकाळी करत असतील, काहीतरी हे वेगळी विधी शिकून आले आहेत, अशी समजूत असलेल्या समाजामध्ये त्या बाईच्या घरी अशी घटना घडली आहे. ते लोक जमा झालेले म्हणायचे की मोठी उदबत्तीवाले झालेत, हेच शायने झाले, पूर्ण देव फेकून दिले, आता भोगून राहिले, याने तो नादी लावणारा, याचा कोण मार्गदर्शक, त्याला बोलवा इकडे, त्याच्यावर जुत्यानं मारा. व्हायचं असा प्रसंग मी पण माझ्या लहानपणी माझ्या वडिलांच्या घरी बघितलाय का माझे वडील मार्गदर्शक होते आणि एका मुलाला साप चावला, तो मुलगा वाचला नाही, कारण त्या मुलांना पत्ते खेळले होते, त्याची माताने माफी मागितली नव्हती, त्यांना सांगितलं नव्हतं, मरण पावला तो.
तर ती बाई खूप रडायला लागली. मार्गदर्शक पण आले, पण ते काही सॉल्व्ह होत नव्हता प्रॉब्लेम. ती रडता रडता जेव्हा उच्चारायला लागली की रात्री असं असं झालं, यांनी खूप खाल्लं आणि माझ्या तोंडून असे शब्द निघले, तेव्हा मार्गदर्शकाने तिला थांबवलं. बाई, तू आता जे वाक्य सांगितली ते मार्गात चालत नाही, तू यासाठी माफी माग. त्या बाईनं माफी मागितली. ती जशी ज्योत लावायला बसली तशीच ते पोरं उठून तिच्या मागे बसले. म्हणजे मी काही बनवत नाहीये. तर मार्गात शब्दाला खूप किंमत आहे. आपल्या मार्गामध्ये जी शक्ती आहे ती शब्दावरच उभी आहे. मग हे हजारो वर्षांपासून दडपून ठेवलेली स्त्री, एवढी शक्तिवान स्त्रीला पती, हिच्या पतीला पतिदेव असं उच्चारलं आहे, मुलाबाळांना वाईट शब्दात बोलू नये असं वाक्य का आलं? तर ती खूप अतीव भावना प्रधान आहे. ती सर्व शक्तिशाली आहे, ते सृजन करू शकते. जर माझ्या पोटाला 2 किलोचं जरी एक वीट बांधली, 4 किलोची वीट बांधली, तर मी 2 दिवस ते सहन नाही करू शकत. ती बाई 9 महिने सहन करते. तिच्या एवढ्या वेदना तिलाच माहिती आहे, आपण फक्त कल्पना करू शकतो. एवढी सहनशील आणि एवढी सामर्थ्यवान स्त्री असून सुद्धा तिला एक भावना प्रधान मन दिलाय, तो तिचा दागिना आहे. ती तिच्या भावनेनं सगळं घर जिंकून घेते. मात्र त्या भावनेच्या टोकाला जाऊन कोणता शब्द केव्हा उच्चारायचा याचं भान विसरून जाते आणि मग होत्याचं नव्हतं होऊन जाते. कोणत्याही घराला बघा, एक सुंदर वळण लागायचं असेल तर त्या घरची जर स्त्री शिकली असली तर अख्खं कुटुंब शिकते. बाप भले दारू पित असेल पण माय जर शिकली असली तर पोरगा जरूर शिकते. आणि जर माय शिकली नसली किंवा मायच नसली पोराला तर ते मूल नासून जाते. पूर्ण घराची जिम्मेदारी त्या स्त्रीवर आहे. सकाळी उठल्यापासून सासू सासऱ्याची करते, नवऱ्याचं करते, टिफिन बांधून देते आणि आपणही डोक्यावर घेऊन शेतावर जाते. तिकडून आल्यानंतर तो नवरा थकला असते 6 घंटे काम करून, तर तो कुठेतरी 4 चौकात जाऊन बसते, खर्रा खाते, कुठं नाचगाणे पाहायला जाते. ती स्त्री मात्र त्याच्यासोबतच दिवसभर राबलेली असते, पण घरी आल्यानंतर कमरेला तो पदर खोचते आणि स्वयंपाकघरात घुसते. ती थकत नाही. हा 6 घंट्यात थकते, ती 17 घंट्यात थकत नाही. मात्र तिला जो भावनेचा एक दागिना दिलाय त्या अति भावनेमुळे ती कधी कोणता शब्द उच्चारेल हे सांगता येत नाही.
ती दुधारी तलवार आहे. जर तिचा बरोबर उपयोग झाला, तिने बरोबर आपल्या बुद्धीचा उपयोग केला, तिच्या भावनेचा बरोबर उपयोग केला, तर त्या घराला स्वर्गाचं रूप यायला मागे राहत नाही. मात्र त्याच स्त्रीनं जर अपशब्द वापरले तर ते होत्याचे नव्हतं होते, त्या घराचा मान सन्मान निघून जाते. मगाशी दादांनी एक उदाहरण सांगितलं की त्या स्त्रीने आपल्या पतीचा गालपडीत मारली. म्हणून बाबांनी स्त्रियांना, म्हणजे आपल्या मार्गातल्या स्त्रियांना थोडं संयम शिकवलाय. बाबांची सहचरणी आमची आई यांचा अनुभव सुद्धा मला माहिती आहे. आता आपण जेवढे गुरु बघतो त्या गुरुसोबत त्याच्या बाजूला जी पत्नी बसलेली असते गुरुपूजेच्या दिवशी, त्यालाही अहेर मिळते, तिलाही अहेर मिळते. मात्र बाबांनी असं कधीही केलं नाही. बाबा आमच्या घरी यायचे, आमच्या बाहेरच्या छपरीमध्ये पाळणा होता तिथे बसायचे आणि आमची माऊली वाराणसी आई आतमध्ये जिथं स्वयंपाक व्हायचा, बाबा आले म्हणजे काहीतरी बनवायचं बा, तर तिथे जाऊन खुर्ची लावून आमच्याकडे ते लोखंडी फोल्डिंगचे चेअर्स होत्या ते लावून तिथे बसले राहायचे, तिथे सुख दुःखाच्या गोष्टी करायची. म्हणजे ती स्वतःला असं मान, माझा पती असा आहे, महान त्यागी उपाधी आहे आणि म्हणून मी ह्या सामान्य बायांमध्ये का बसावं, मी पण तिथेच बसीन, असं तिनं कधीही केलं नाही. जेवढे महान आमचे बाबा आहेत तेवढेच महान आमची आई आहे. एक उदाहरण मगाशीच सांगितलं मी फुले दाम्पत्याचं, की महात्म्याचा छत्रछायाखाली कोणी महात्मा होत नाही, मात्र हे फुलं दाम्पत्य जसं वेगळं आहे तसंच आम्हा सगळ्या अंधश्रद्धेमध्ये गुरफटलेल्या सेवक बांधवांचे जे सद्गुरू आहे आणि त्यांची सहचरणी आमची माता यांचंही एक उदाहरण आहे. मी तर म्हणतो पुस्तकामध्ये हा पाठ कधी ना कधी यायला पाहिजे की खेड्यापाड्यांमध्ये जेव्हा आमचे बाबा फिरायचे त्या बाईला आपला घर सांभाळायचं असायचं. त्यांचा मुलगा असा तुमच्या आमच्यासारखा सामान्य राहिला नाही, वैज्ञानिक झाला आणि खूप काही असं बुद्धिवान किंवा असं बुद्धिचातुर्य असलेला मुलगा नव्हताच तो. बाबांनी त्याला समज दिली, त्याला समजावून सांगितलं, त्यानं ती गोष्ट सिरियसली घेतली आणि तो आज कुठच्या कुठे पोहोचलाय आणि आपण तिथेच आहोत. कारण आपण आपल्या आईवडिलांच्या शब्दांना तेवढंसं मान देत नाही. असो, दादा आले आहेत, मी माझी एक कविता सादर करतो आणि इथे माझं बोलणं थांबवणार आहोत.
आपण आपल्या आचरणातून कसं असायला पाहिजे यावर मी हे भाष्य केलं आहे. सेवक दादा सावरला तू बाबांच्या मार्गावर, सेवक दादा सावरला तू बाबांच्या मार्गावर, खोट वागून या तू लावू नको डाग बाबाच्या नावावर, खोट वागून या तू लावू नको डाग बाबाच्या नावावर. दुःखापायी मार्गात आला सगळे देव झाल्यावर, क्षणात सुटला दुःखातून तू या मार्गात या आल्यावर. आता तरी तू सोडून या दे षडविकार मार्गावर, आता तरी तू सोडून या दे षडविकार मार्गावर, खोट वागून या तू लावू नको डाग बाबाच्या नावावर. मानव धर्म हा सुदृढ व्हावा बाबांच्या वाटेवर, आडवाटेने जाऊ नको पुन्हा दुःखाच्या लाटेवर. दारू गांजा सट्टा जुवा त्यागू या मार्गावर, खोट वागून या तू लावू नको डाग बाबाच्या नावावर. खर्रा गुटखा तंबाखाचे शाप तुझ्या जीवनावर. काही लोकांचे तंबाखू सुटत नाहीत, खर्रे सुटत नाहीत, कारण नियमावली ते शब्द आले नाहीये, त्यामुळे ते सुटत नाहीत. पण माणूस हा विचारवंत आहे, त्याला प्रत्येक गोष्ट समजते की हे वाईट आहे की चांगली आहे. जर मी खर्रा खातो आणि मी माझ्या मुलाकडून अपेक्षा करतो की याने निर्व्यसनी राहावं, यानं खर्रा खाऊ नये, तर ती आधी माझ्यातून सुटली पाहिजे. माझ्यात जे दुर्गुण आहेत ते माझ्या मुलांनी सोडले पाहिजे. हा अट्टहास कोणी करू नये. आधी आपले दुर्गुण सोडावे, नंतर मुलांकडे त्यांनी वळावं. खर्रा गुटखा तंबाखाचे शाप तुझ्या जीवनावर, मर्द खरा बन हेच तुझे क्षण विजयी हो व्यसनावर. परनिंदा अन आत्मस्तुती ही टाळावी मार्गावर, परनिंदा अन आत्मस्तुती ही टाळावी मार्गावर. खोट वागून या तू लावू नको डाग बाबाच्या नावावर. परनारीचा नाद खुळा घरदार निघे रस्त्यावर, मनस्ताप अपमान हीनता मिळते चौरस्त्यावर. खऱ्या अर्थानं व्यसनमुक्त हो भूषण चारित्र्यावर, खऱ्या अर्थाने व्यसनमुक्त हो भूषण चारित्र्यावर. खोट वागून या तू लावू नको डाग बाबाच्या नावावर.
खोट वागून या तू लावू नको डाग बाबाच्या नावावर. सेवक दादा सावरला तू बाबांच्या मार्गावर. खोट वागून या तू लावू नको डाग बाबांच्या नावावर. काही कोणाचं मन दुखावलं असेल तर मला क्षमा करा. मी आपल्या सर्वांनाच, आपल्या भगवंताला, सद्गुरूंना, वाराणसी आईला आणि इथं उपस्थित सर्वांनाच क्षमा मागून माझे दोन शब्द इथे संपवतो. नमस्कार.
धन्यवाद सन्मान्य राजेंद्रजी.